परवा परवा मुंबईला हिंदू मुसलमानांची दंगल झाली का झाली कशासाठी कारण परंपरा भाग वेगळा पण त्या दंगलीचा फायदा उठून एका मुस्लिम मोहल्ल्यामध्ये काही गुंड होते त्याच मुस्लिम मोहल्ल्यामध्ये आणि पंचमीशीचे एक लावण्यखनी युवती होती देखणी आरसपणी बस बघावं आणि बघतच राहावं इतकी लावण्य या गुंडांचा त्या युवतीवर डोळा होता दंगलीच्या कल्लोळाचा फायदा उठवावा आणि या युवतीची आबरू लुटावी असा भेद त्यांनी आखला आणि दंगल ऐन जोमत असतानाच रात्रीच्या बारा साडेबारा वाजता काळोख चिरत हे सगळे त्या युवतीच्या घराच्या दिशेनं सरकू लागले बघता बघता दारावर धडका पडू लागल्या आतली युवती बावरली शहरली घाबरली खिडकीतनं बघितलं गुंडा दिसले इरादा ध्यानी आला तसे जीवाच्या आकांताने पळत सुटली मुंबईच्या रस्त्यावर रात्री बारा साडे बेबानपणे पळते कुंड पाठलागावर आहे तिला खळून चुकलं या गुंडांच्या तावडीत जर सापडलो तर आपल्या अप्रूची लखतर इथं रस्त्यावर चांगली जातील बेभान पळतीये जीवाच्या आकांताने काळोखिरा धावतीये धावता धावता एका पोळात शिरली पोळातल्या एका खरात तिला उजेड दिसला धपाप त्या दारा पुढे आली दार ठोटावलं दार उखडलं गेलं दारा तू भाव होता ऐन तिशीचा एक हिंदू युवक दारात मुसलमान होती पाहिली त्याला आश्चर्य वाटलं बाहेर दंगल चालली हिंदू मुसलमानाची ही मुलगी मुसलमान मग एका हिंदूच्या दारा कशी त्याने विचारलं काय हवंय ती युवती म्हणाली काय गुंड माझ्या पाटला गावर आहेत एका रात्री पुरता मला आसरा मिळेल का माझी अप्रुटायचा बेत आहे त्यांचा हा युवक म्हटला निश्चिंत आधी आहे घर तुझच आहे तिला आत घेतलं स्वतःचं अंतरुण पांघरून दिलं सांगितलं शांत झोपीत इथं तुला कुठली भीती नाही मी स्वतः दाराशी राखण करत राहतो रात्रभर ते गुंड परत येणार नाही तुला त्रास देणार नाही युवती झोपी गेली हा दाराशी राखण करत बसला ते गुंड परत येणार नाही त्या युवतीला त्रास देणार नाहीत पण राखण करता करता डोक्यात विचार आला बाहेर दंगल चालली हिंदू मुसलमानाची ही मुलगी मुसलमान मी हिंदू मी एका हिंदूच्या घरात तीन आसरा मागितलाच कसा तिला भीती नाही का वाटली आणि ते गुंड तिची आब्रू लुटायच्या उद्देशाने तिच्या पाठलागावर आहेत आहे मी ही घरात एकटाच आहे मी ही तरुण आहे मनात आणलं तर आता या क्षणी इथंच या युवतीची आब्रू मी लुटू शकतो हिला माझ्या तावडीतनं वाचवणारही ना कुणी नाही मग कुठल्या भरोश्यावर माझ्या घरात तिने चिंत थांबली आहे रात्रभर विचार केला उत्तर मिळालं नाही सकाळ झाली ती युवती जायला निघाली जाताना तिनं आभार मानले न राहून यानं विचार बाहेर दंगल चालली हिंदू मुसलमानाची तू मुसलमान मी हिंदू मग माझ्या घरात आसरा कसा मागितलंस ते गुंड तुझी आपलं उठवायच्या तुझ्या पाटलावर होते पण मी घरात एकटाच आहे मी ही तरुण होतो मनात आणला असतं तर रातोरात मी ही तुझी आपल शकलो असतो तुला माझ्या तावडीत वाचवणार नव्हतं मग कुठल्या मा भरोशावर माझ्या घरात थांबलीस त्यावेळी युवती म्हणाली त्या गुंडांच्या तावडीत सुटण्यासाठी बेबानपणे मी पळत होते मुंबईच्या रस्त्यावर सायरा वायरा धावत होते धावता धावता या पोळात शिरले मोळातल्या तुझ्या घरात मला उजेड दिसला दबाब त्यावरानं मी दार आपण आले पण दार ठोटवायच्या अगोदर तुझ्या घराच्या उघड्या खिडकीतून मी आज डोकावून बघितलं तर तुझ्या घराच्या भिंतीवर मला शिवाजी महाराजांचा फोटो दिसला आणि मगच मी दार ठोटावला कारण मला माहिती आहे ज्या घरात शिवाजींचा फोटो आहे त्या घरात कुणाच्याही आब्रूला धोका नाही गेल्या साडेतीनशे वर्षानंतरही माझ्या राजाबद्दल जनमानसांच्या मध्ये जी प्रतिमा आहे ती ही प्रतिमा आहे शिवाजी राजे स्मरणात आहेत ते एवढ्यासाठी त्यांचा जय जयकार आहे तो एवढ्यासाठी त्यांच्या विचारांचा जागर आहे तो सुद्धा एवढ्यासाठी मी मराठी भाषेतला शिवाजी आहे म्हणजे शिवाजी हे फक्त नाव नाही शिवाजी हे फक्त कर्तृत्व नाही शिवाजी हे फक्त नेतृत्व नाही तर शिवाजी हे सर्वोच्चतेचं परिमाण आहे मला काय व्हायचं आहे तर ज्या क्षेत्रात आणि ज्या प्रांतात असेल तिथलं मला शिवाजी व्हायचं